भोकर जिल्हा नांदेड येथील काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांची प्रचार सभा संपन्न झाली यावेळी महाविकास आघाडीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना मोठ्या मताधिकाने विजयी करण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थितींना केले यावेळी खासदार रवींद्र चव्हाण तालुकाध्यक्ष गोविंद बाबा गोड पाटील नांदेड शहराध्यक्ष अब्दुल सत्तार अब्दुल गफूर सुरेंद्र खोडसकर तिरुपती पाटील कोडेकर सुरेश दादा गायकवाड युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष बालाजी गाडे भारती चव्हाण तोसिफ इनामदार आदिनाथ चिंताकुटे आणि अन्य पदी अधिकारी नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार संदीप पाटील गोड व त्यांचे बावीस शिलेदार उपस्थिती होते दूध देणार आहे तुम्हाला दूध देणार आहे तुम्हाला खीर खाऊ बाबू मात्र म्हैस काही येत नाही दूध काही देत नाही चहा काही भेटत नाही आणि आता अशा टायमाला आम्ही तुम्हाला कसं मतं मागावं अशा नावाचा एक घोळ हा मनात तयार झालेला वातावरण चांगलं आहे खासदार साहेब माझा वीक पॉईंट आहे त्यांनी काही म्हटलं तर माझ्याकडून नाही म्हटलं जात नाही म्हणून जिस बात के तुम वकील आहे उस बात की आम्ही गव्हा या धर्तीवर त्यांच्या भिद पाठिंबा आहे मात्र पुढाऱ्याला काय माईक भेटला की आम्ही लस बोलतो तुम्ही ऐकून राहिला ध्यानात आला बोलता बोलता मात्र मी बी त्याला जमलो तलाव आहे मारखरे बाजूला हेमाडपती मंदिर आहे आणि गुनगुंत माया तोंडातून गाणं गुनगुनल्या गेलं की भोली सुरत दिलके खोटे नाम बडे और दर्शन खोटे भोकार, भोकार, भोकार। बत, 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 बत भोकर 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 असे बदभत बदबत बदबत पद दिले तुमच्या भोकरला दिलके सोडून दोन दोन मुख्यमंत्री दिले केंद्रीय मंत्री दिले गृहमंत्री दिले खासदार दिले, दिले। आमदार तर पाहिलेचे पन्नास होऊन गेलेच ते मात्र भोकरला आल्यावर भोली सुरत दिलके खोटे आणि नाम भोकर की बडेन दर्शन खोटे आता हा सगळा इतिहास आहे आणि हो, या इतिहासापासून लोकांनी पण आता ठरवलं आहे की बोलायचं नाही त्यानं म्हटलं की भाऊ हो तू म्हणशील तसं त्यानं म्हटलं तर ध्वनी तुरी तसं मात्र या बाजीनं काम बरोबर करायचं नगराध्यक्षाचाही कॅन्डिडेट म्हणलंच आवडला आल्या आल्या तुमच्या पाया पडला आणि झटपट लगे दोन मिनिटात थांबून मग निवडून लगेच हिशाऊ मग दादा भूताखातीचं काम नाही थेट ये खिडकी कार्यक्रम आणि आमचे गोविंदराव तडफदार तालुका अध्यक्ष त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले त्यांना फक्त पाच दहा मिनिटं जाता जाता थांबू म्हटलं तेवढी मोठी सभा त्यांनी केली त्यांच्यावरही खोटे गुन्हे दाखल केले आणि आता जोरगोळीच्या सोबत हे असे उमेदवार उभे राहिले या उमेदवाराकडे असे उभे राहिले असं बघून नवरदेव परण्या कसा निघतो इकडे परण्यास म्हणतात का तो पहिल्या जसा उभा राहतो तसा आता सगळे हारकेल उमेदवार ते आता उभे राहिलेले आहेत आता फक्त यांच्यावर अक्षता टाकायच्या आणि अक्षरा टाकल्यावर यांना नगरपालिकेच्या मंडपात आत पाठवायचं आणि मग हे कसे काम करत नाही हे बघायला नीन खासदार साहेब बसेल आहे ना खाता ना भाई हम जो काही वही सही आम्ही काही म्हैस येणार आहे दूध देणार आहे चाटा आणणार आहे अशातले लोक नाही मात्र आता काळ जो आहे हा सोपवला गे गेलाय आणि या काळ सोकत असताना आपल्या सगळ्यांकडे आता जनतेचं राज्य आपल्याला सुरू करायचंय शेख सावकारांचं राज्य बंद करायचंय गणे लटत पैसे खाऊन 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 खौ खाऊन आता असे धरण बांधले असे धरण बांधले की कि कोती किती मोठं धरण बांधला होता त्या धर्माला एक धरण बांधल्यावर त्याला आउटलेट असतो तिथं तर आउटलेट नाही आणि खाऊन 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 पैसे खाऊन आता यांच्या जा कातड्या ज्या आहेत त्या गेंड्यासारख्या झालेल्या आहेत आणि यातून आता आपल्याला सर्वांना धडा शिकवला पाहिजे एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील करतो आम्ही आपल्याला मदत का मागत आहोत तर इंदिरा गांधींचा पक्ष आहे महात्मा गांधींचा पक्ष आहे राजीव गांधींचा पक्ष आहे राहुल गांधींचा पक्ष आहे या पक्षाने गरीबाला घरकुल दिलं झोपडपट्टी दिली इकलाची जमीन दिली मतदानाचा अधिकार दिला रेशन कार्ड दिलं शेशन कार्ड दिलं स्मशानभूमी दिली अंगणवाडी दिली शाळा दिली रस्ता दिला नोकरी दिली इलेक्ट्रिक दिली आणि हे दिलीही सांगत असताना याच्यामध्ये अहंकार नाही या पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसनी काय काय दिलं की के हिशोब केला तर कागद कमी पडेल आणि भाजपानं काय दिलं तर चाटावर चाटा चाटावर चाटा चॉकलेट वर चाकलेट तू बाबा एक आला आणि म्हणाला मायुर बाई नो आज रात कोणी पाचसो की बारस की, की नाही रेंगी नवऱ्यापासून लपून छपून खेळून नोटाचं काय करायचं संकट आलं श्रीमंत लोक गेले रातच्या नोटा बदलून आणल्या आणि म्हणाले की काला धन जमा आणि काला धन जमा होते मी किती किती डालेंगे पंधरा पंधरा लाख झाले की आले का खात्यात पैसे खात्यात के पैसे आले नाही रोजगार देऊ दरवर्षी दोन कोटी पोट्ट शिकलं सवरलं मात्र आता पोट्ट्याची डोके आलं तर डोक्याला ताप तयार झाला रोजगार लागूनही राहिले पहिले बापाची चप्पल जप्र पोराच्या पायात आली की म्हणायचं पोरगं बरोबरीच झालं आता पोरगं बरोबरीचं झाल्यावर डोक्याला ताप आहे सकाळी गेला घरू तर संध्याकाळी वापस येतो का काही भानगडी आणतो असा काळ एक हा दरंदर काळ जो आहे हा मोदी साहेबांना आपल्या सगळ्यांच्या समोर हा आणून ठेवला आहे चाटा मारून मारून फोटो बोलून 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 आपल्या सर्वांना आता अधिक गरीब करण्याचं कारस्थान हे मोदी साहेबांनी चालवलं आहे अडाणी अंबानी श्रीमंत अडाणी अंबानी तुपाशी आपण मात्र उपाशी हे चित्र निर्माण केलंय आणि चित्र निर्माण करण्यामध्ये तुमच्या भोकरचे जे लोक आहेत हे डरपोक लोक की त्याच्यात जाऊन आता त्या कळपातून मिळाली जो डरगया सो मरगया असं एक मन आहे मात्र पळून पळून गेले आणि आपला इतिहास विसरले त्यामुळे त्यांची बैमानी त्यांची गद्दारी ही तुमच्याशी आहे आणि विचारांशी आहे आणि या सर्वांची तरीच काय तर स्वाभिमान आपल्याला जागृत ठेवायचा आहे काँग्रेसनी काय केलं दोन कामं केले चार असतील झाले मात्र स्वाभिमान दिला या देशाचं मालक हे काँग्रेस पक्षानं आपल्याला केलेलं आहे आणि या पक्षाच्या पाठीशी या निवडणुकीपुरता आपण उभं राहा मागच्या वेळेस खासदारकीच्या निवडणुकीत रवी भाऊंना आपण पुढे ठेवलं भोकरवाल्यांनी पप्पू व्हावलं तीनशे मतानं मागं ठेवलं हरकत नाही मात्र या दोन्हीपेक्षा यावाल्यांना कसर काढून द्या आमचा नगराध्यक्ष आमचे नगरसेवक आमचा पप्पू भाऊ आमचे रवींद्र भाऊ हे तुमच्या सगळ्यांची बरोबरी करतील आणि हे आल्यावर तुम्ही खाता हात दिला तर हातात घेतील नाही तर हात मागे आणि सळल्यावाली हे मुंडी ना नाही हातात ना? हात घ्यायचाही तुम्हाला संकोच पडणार नाही हे तुमच्या खांद्याला हाताला काम करतील एवढं अभिवाचन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आणि या सर्वांच्या सत्काराच्या निमित्तानं मला जरूर पुन्हा भोकरला यायला आवडेल तेव्हा अधिक आपल्या सगळ्यांशी चर्चा करेल मात्र हा देश कोणाचा आहे हा देश तुमचा माझा आहे या देशाचा मालक आमदार नाही खासदार नाही मंत्री नाही संत्री नाही मुख्यमंत्री नाही प्रधानमंत्री नाही या देशाचा मालक कोण आहे सामान्य जनता या देशाच्या मालक आहे आणि हे सूत्र ज्या काँग्रेस पक्षाने दिलं आणि हा देश कसा चालवायचा तर टू द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल लोकांनी लोकांसाठी लोकांकरता मिळून मिसळून हा देश चालवायचा की भालकरी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलं शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य घटनात उतरवलं महात्मा गांधीचं ग्राम स्वराज्य घटनेत उतरवलं आणि तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना मालक केलं आहे आता मालकांनी मालकासारखं राहिलं पाहिजे मालक जर लुचाट वागायला लागला पाचशेच्या दोन नोटांमध्ये मटणाच्या दोन बोट्यांमध्ये दारूच्या एका चप्प्यामध्ये जर आपण मतं विकायला लागलो तर मात्र मालक हा बैमान झाला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आणि पैसा आला लक्ष्मी आली तर नाही म्हणू नका आपल्याला तर आता केवायसीची भांडणं आल्यान जाऊन ठेवले तुमच्या मागे केवायसीच्या लागेत रो राव रो सरवड डाऊन तो बरोबर सांगू लागलो हे काही येऊन आलेले दीड हजारचे करू एकवीसशे ते बी बंद झाले आपण राहिलो माग नोकऱ्या झाल्याच्याच बायका पगार घेऊन मोकळ्या झाल्या त्यामुळे चाटा कशा मारतात ते तुम्ही बघितलंय आणि याही वेळेस आलं काहीतरी घेऊन घ्यायचं खा खुनाचं भी मटन पण दाबा धोऱ्यात सांगा खा खुनाचं भी मटन पण दाबा पंजाच बटन हा संकल्प या ठिकाणी आपण सगळ्यांनी करून जात मला खात्री आहे ती घड्या तो विजयी झाल्याशिवाय राहणार नाही पण आज जसा वाकू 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 नमस्कार करून आणा असाच पाच वर्ष बाबू राहील तो अरे हा तसा राहील याची आम्ही खासदार साहेब आम्ही तुम्हाला देतो चांगला घडी आहे गेले एकदा मारडा घालून फार पाठवा की तिकल कळकळीची विनंती करतो थांबतो धन्यवाद